दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लहान चिमुकली म्हटली म्हणजे ते खोड्या करणारच. लहान मुलांच्या या खोड्या बघितल्या की आपल्या चेहऱ्यावर हास्य येते आणि जर त्यांच्याकडून एखादी चूक घडली तर त्यांना बेदम मारहाण करणं म्हणजे गुन्हाच नाही का? असाच एक प्रकार घडलाय पवननगर येथे. नेमका काय प्रकार घडलाय पाहूयात पुढे. आठ वर्षांचा यशराज अभिजित पाटील आपल्या घराजवळील असलेल्या लकी गिफ्ट स्टोअर पवननगर या ठिकाणी नोटबुक घेण्यासाठी गेला असताना त्याच्या हातून चुकून एक वस्तू पडली. ती तू का पाडली या कारणावरून आठ वर्षांच्या यशराज अभिजित पाटील राहणार रायगड चौक या चिमुकल्याला दुकान मालक बाप आणि बेटा या दोघांनी मिळून बेदम मारहाण केली आणि मारहाणीत मुलगा इतका जखमी झाला की त्याला तात्काळ उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्या गालावर तसेच पाठीवर चप्पल बुटाने जोरदार मारहाण करण्यात आली होती. त्याला बांधून ठेवू असेही धमकवण्यात आले होते. यानंतर यशराज रडत घरी आल्यानंतर मुलांच्या वडिलांना हे समजतात मुलाच्या वडिलांनी मुलाला सोबत घेऊन दुकानदार यांना जाब विचारण्यास गेले असता त्यांच्यावर सुद्धा मारहाण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यांनी तात्काळ त्याला घेऊन अंबड police ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी त्या मुलाला तात्काळ उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यास सांगितले. त्या दुकानदारावर कारवाई झालीच पाहिजे असे मुलाच्या वडिलांनी यावेळी सांगितले. या घडलेल्या प्रकाराबाबत दक्ष न्यूजचे प्रतिनिधी प्रवीण सुरुडे यांनी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी फोनद्वारे यांच्याशी बातचीत केली असताना हा घडलेला सर्व प्रकार जाणून घेतला.
हॅलो.
हा बोला सर.
अ, सर नमस्ते, प्रवीण सुरुडे बोलतोय दक्ष न्यूजमधनं.
हो हो.
अ, तुमचं नाव?
अभिजित ईश्वर पाटील.
अ, सर क- तुमच्या मुलाला मारहाण झाली असं प्रकार घडलाय, त्याबद्दल मला माहिती होती.
हो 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 हो.
काय प्रकार घडला होता नेमका?
दादा, मा- माझ्या मुलाला आहे ना स्टेशनरी मध्ये तो लकी बुक स्टोअर आहे पवननगर police चौकीजवळ, तिकडे तो गेला नोटबुक घ्यायला.
हां.
नोटबुक घ्यायला गेला का त्याच्याकडनं काहीतरी वस्तू पडल्या आहेत. त्या- तो म्हणतो की हा- हगीजच्या ब- ब- वस्तू पडल्या, तर त्याच्यामुळे त्याला इतकं मारहाण केली त्या लोकांनी. हा म्हातारा मनुष्य होता साठ वर्षाचा आणि त्याचा मुलगा होता पस्तीस चाळीस वर्षाचा. त्यांनी एवढं लातालो बुक्क्याने हाणलं, चपलाने हाणलं त्याला, फार लोळच तो हाणलं त्याने, तिथेच मुतून दिलं आणि घरी आम्हाला सांगायला आले. आणि मी ज्या विचारायला गेलो तर मला पण वरून त्यांनी हाणमार केली आणि मी अंबड police स्टेशन मध्ये त्याची नोंद केलेली आहे.
अ, त्यांचं नाव काय आहे, ज्यांनी मारहाण केली त्यांचं नाव माहिती आहे का?
अं, रहिमान अन्सारी आणि बशीर अन्सारी.
कधी घडला हा प्रकार?
हा साडेसात वाजता काल संध्याकाळी.
चालेल.
खरंच या अशा वाईट प्रवृत्तीच्या लोकांमुळे या चिमुकल्यांचं बालपण हिरावून घेतलं जातं हे मात्र तितकंच खरं. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.